नमस्कार मंडळी, मी शीतल तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आहे गणेश चतुर्थी, तर आज बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आम्ही निघालोया गणपती आणायला वडूजला. तर बघा, हे गणपतीची स्वच्छता झालेली आहे, सारवण काढलेलं आहे मस्तपैकी शेणाने. याच्यावर गणपतीची सजावट करून गणपती स्थापन करणार आहोत आम्ही. हे बघा आमचं देवघर. मातीच्या भिंती आहेत सारवणाऱ्या सारवायच्या. चला तर मंडळी बाप्पाला आणायला. चला तर मंडळी. हां, तर मंडळी बघा, गणपतीच्या डेकोरेशनची आता सुरुवात केलेली आहे. आज डेकोरेशन करण्यासाठी मी एकटीच आहे बघा, घरी कोणी नाही, बाकी सगळे रानात गेलेले आहेत. तेव्हा आपल्याला जमत तसे डेकोरेशन करूया. तर मंडळी बघा, आपलं डेकोरेशन थोडंफार झालेलं आहे. माळा वगैरे साडी लावून झालेली आहे. आता लायटिंग लावायची राहिलेली, ती काय मला येत नाही, ती संध्याकाळी लावायला लागेल. आता रांगोळी काढायची राहिले, पण आता संध्याकाळी रांगोळी काढूया, कारण गणपती स्थापन करताना करताना पाय वगैरे पडेल म्हणून रांगोळी काढलेली नाही आहे. ही बघा मंडळी, आमच्या बागेतील फुलं.
तर मंडळी, आता स्वयंपाकाची बघा तयारी चालू झालेली आहे. तर मंडळी, मसाले भाताची तयारी केलेली आहे बघा. हा कांदा कापलेला आहे उभा बारीक. हे खोबरं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण आहे. ही कोथिंबीर बारीक कापलेली आहे वरून टाकण्यासाठी भातात. हे वाटाणे सोलून पाण्यात टाकलेले आहेत. आणि हे बघा मोदकाचे सारण. आज बाप्पासाठी नैवेद्याला मोदक आम्ही बनवणार आहोत. तर ह्यात शेंगदाण्याचे कूट, गूळ आणि सुंठ बारीक वाटून टाकलेले मिश्रण केलेले आहे. आता चुलीवर पेटलेले आहे चूल, त्याच्यावर टोप ठेवलेला आहे. आता भात बनवूया. तर मंडळी बघा, मोदक बनवायचे चाललेले आहेत बाप्पाचा नैवेद्यासाठी.
दिसतंय की.
आता चुलीवर एक अत्तर ठेवलेला आहे मोदकाचं. हे अर्धे बनवून झालेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत मोदक. बघा मंडळी, नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे.
मेरे ही ग्रुप में है। We have a target to achieve, Santosh. सबको कॉन्फ्रेंस कॉल पर लो और फिर मुझे कॉल करो। Okay Ram, immediately. Hi Santosh, you are on conference. Okay, Gujarat से पाकिस्तान अगर जाना है तो उदयपुर होकर ही जाना होगा। We will do it. हम जरूर करेंगे। ओके राम। बोलिए। गुजरात से लेकर राजस्थान तक सारा ऑफिसर्स को पीसा दे चुका है। आपने चेक पोस्ट पर।
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.